नमस्कार माझ्या भाव भयणान आज सुनाली घेऊन येला पावस ह्या विषयाचे एक नवी कविता कवितेचे नाव जे परत भिझोन दिसता हय परत भिझून दिसता ऐकात कविता परत भिझून दिसता काल पावसां भिजिल्ले आजूनही असा काल पावस भिजिल्ले अजूनही असा आंग चिप्प चिप्प भिजिल् दोळ्या मुखारूच नसता आंग चिप्प चिप्प भिजिल्ले दोळ्या मुखारूच नसता यो म्हज्या गोपान असे पयस कित्याक आसा यो म्हज्या गोपान असे पयस कित्याक आसा दारा फी उभे रावून त्या आंग कित्याक लिपयता दारा फाटी उभे रावून त्या आंग कित्याक लिपयता नाका बसूंक अशें लॉझन तू खुबूच सोबीत आसा नाका बसूं असे लझून तू खुबूच सोबीत आसा बस माझ्या तुका सगळें हांव दितां बस म्हज्या काजांत तुका सगळें हांव दितां हांव जाणां तू म्हज्या मोगान साळक कशें फुलाव तयार असा हा जाणा तूं म्हज्या मोगान साळक कशे फुलोवंक तयार न्हंय हे म्हजें गजे धांवन येवन सांग म्हाका मका हे गो म्हजें सोपून धांवन येवन सांग म्हाका परत त्या पावसान तुज्या वांगडा भिजोक जाय दिसता परत त्या पावसान तुज्या वांगडा भिजोक जाय दिसता मनातल्या आयजूच तुज्या कडेन उलोवन दिसता मनातल्या गोपितांक तुज्या कडेन उलोवन दिसता तू आयले धावून य सुक दले त अहिले दाउो यक दुई अहिँ रा मोगान अशीस सङ् दिी अोगान परत सङ् दि काल पाउसान भिजि आइज ओले आङ चिप्प चिप्प चिप भिजि दोल्या मुखार नच् यनकै नचुयो आइज सङ् दि पाउस भिजन दिसता पाउसन भिजन दि तर इष्टिणी नो ही कविता तुमकां आवडली आसतलीच अशी आस्त बाळगितां आणि फुडें नवी कविता घेऊन येतले तोपर्यंत तो देव बरें करू